भारतानं दिलेल्या सडेतोड उत्तरानंतर पाकिस्तान चांगलाच घाबरलाय आणि त्यामुळे पाकिस्ताननं आता इराणकडे मदतीची याचना केली आहे. पाकिस्तानने इराणकडे एकशे सव्वीस ड्रोनची मागणी केली आहे. बघूया.
शस्त्रांसाठी पाकड्यांची इराणकडे भीक. एकशे सव्वीस ड्रोनसाठी पाक इराणच्या दारी. पाक घाबरला, इराणकडे मदतीची याचना. पहलगाम हल्ल्यानंतर भारत चांगलाच आक्रमक झाला असून दहशतवाद्यांची ठिकाणं भारतानं उद्ध्वस्त केली. तसंच भारतानं आज देखील पाकच्या शहरांवर ड्रोनद्वारे हल्ले करत त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीमला खाक केलं. दरम्यान यानंतर पाकिस्ताननं आता इराणकडे हात पसरलेत. इराणकडे पाकिस्ताननं मदतीची याचना केली, त्यामुळे इराणकडून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराग भारताच्या दौऱ्यावर आहेत. अब्बास अराग हे भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासोबत चर्चा करतील. अब्बास अराग हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची देखील भेट घेणार आहेत. अब्बास अराग हे सोमवारी इस्लामाबादमध्ये होते. त्यानंतर ते आज भारतात असून भारत पाकमधल्या तणावात मध्यस्थी करू शकतात. पाकिस्तानची इतर देशांकडे मदत मागण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा पाकिस्ताननं अनेक देशांकडे मदतीची मागणी केली होती. भारतानं हल्ला करू नये यासाठी पाकिस्ताननं रशिया आणि अमेरिकेकडे मदतीची मागणी केली होती. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा भारतानं बदला घेतलाय. भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून हल्ले करत दहशतवाद्यांचा खेळ खल्लास केला. दरम्यान भारतानं केलेल्या हल्ल्यानंतर आता पाकिस्तानमध्ये रडारड सुरू झाली. पाकिस्तानचे खासदार ताहिर इक्बाल पाकिस्तानच्या संसदेत धाय मोकलून रडले.
हम बड़े गुनाहगार हैं, लेकिन तेरी रहमत बहुत वसी है. तू रहमत का एक जर्रा भी भेजेगा हमारी तरफ तो इंशाअल्लाह हमारी कामयाबी होगी. और दुआ करते हैं रब काबा कि इस मुल्क की हिफाजत फरमा और हमें दुश्मनों पर जो है वो फ़ौक़ियत अता फरमा और हमें उनको सरनगूं करने की ताकत अता फरमा. मैं दुआ गो हूँ आर्म फोर्सेस के लिए, पाकिस्तानियों के लिए कि अल्लाह पाक हम सब की हिफाजत फरमाए और हमें आपस में जोड़ के रखे.
दहशतवाद्यांचा खात्मा करण्याची भूमिका भारतानं घेतली. दहशतवाद्यांच्या आकांना पाकिस्ताननं त्यांच्या देशात आश्रय दिला. त्यामुळे भारतानं आज देखील पाकिस्तानवर हल्ला केला. भिकेला लागलेला पाकिस्तान भारताला उत्तर देण्यासाठी सक्षम नसल्यामुळे त्यांनी आता शस्त्रांसाठी इराणकडे भीक मागायला सुरुवात केली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.